बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात जवळपास अकरा गावातील नागरिकांना केस गळती व्हायला लागली आहे, तर रुग्णांची संख्या पाच वरून आता शंभर वर गेली आहे. दुसरीकडे पाण्याचा वापर आंघोळीसाठी करू नये असं आवाहन शासनाने केल्यानंतर मागील आठवडाभरापासून गोंडगाव येथील गावकऱ्यांनी आंघोळच केली नाहीये. केस गळतीचे प्रकरण समोर आल्यापासून आरोग्य पथक गावात ठाण मांडून आहे. लागण असलेल्या रुग्णांचे स्किन आणि केसांचे नमुने घेतले असून ते प्रयोगशाळेत पाठवले आहेत. दरम्यान त्वचा तज्ज्ञांच्या सूचनेनुसार या भागातील पाण्यातील लीड आणि आर्सेनिकच्या प्रमाणाच्या तपासणीसाठी त्यांचे नमुने सुद्धा नागपूर येथील प्रयोगशाळेत पाठवण्यात आले असून त्याचा अहवाल येण्यास किमान आठ दिवस लागण्याची शक्यता आहे. दुसरीकडे आरोग्य विभागाने बाधित गावातील नागरिकांची अँटीफंगल क्लिनिकल तपासणी सुरू केली आहे. यापूर्वी काही गावातील पाण्याचे जैविक रासायनिक नमुने तपासले असून त्यांचा अहवाल मिळाला आहे. त्यात नायट्रेटचे प्रमाण अधिक असल्याचं समोर आलंय. बोंडगावसह कालवड, काठोरा, भोनगाव, मच्छिंद्रखंड, हिंगणा वैद्यनाथ, घोई माटरगाव, पहरजिरा, निंबी, तरोडा, कसबा या गावातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात केस गळती होऊन टक्कल पडतंय.
अ, गेल्या पंधरा दिवसापासून अ, केसगळतीचा प्रॉब्लेम चालू आहे आणि अ, याचा रिपोर्ट आला, ते म्हणतात पाण्यामध्ये नायट्रेटचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे हे पाणी खराब आहे, अ, तुम्ही वापरू नका. आम्हाला प्यायलेच तर पाणी नाही, तर हे वापरायचं पाणी आणि प्यायचं पाणी दोन्ही पाणी अ, आणायचं कुठून, हा मोठा प्रश्न आमच्या समोर उभा आहे. तर आम्हाला दोन्ही पाणी म्हणजे गोडं पाणी आणि अ, आंघोळी किंवा वापरायचं पाणी, हे दोन्ही पाणी आम्हाला मिळाले पाहिजेत, अशी आमची प्रश्न आणि मागणी आहे.
काय मागणी आहे तुमची? लोक आंघोळ करतात की नाही?
त्याचे धास्ती अशी झालेली आहे केस जाण्याची की हे केस गेल्यामुळे <clears throat> यांनी सांगितले की बाबा पाणी वापरू नका, पाणी दूषित आहे. मग पाणी दूषित आहे तर नेमकं वापरायचं काय आम्ही? आणि फक्त येऊन हे सर्वे करून जाऊन राहिले, डॉक्टर लोक येऊन राहिले, त्याचं निदान अजूनही आजपर्यंत लागलेलं नाही.
आता आंघोळ करणं बंदच आहे समजा. आता काय के- जर गेले तर काय करणार डबल चार पाच दिवस म्हणजे आमचे आमच्या घरचे समजा कसे चार पाच दिवस झाले आंघोळ करायला नाही, कारण की घरचे दोन पेशंट लागले आमच्या घरचे, डबल जर आंघोळ केली तिसरं जर लागलं तर काय करायचं? मी चार पाच दिवस झाले म्हणजे आंघोळ म्हणजे केस गेले तर अजून दोन खेप आंघोळ केली, आता डबल आलं तर मी आंघोळ करून नाही राहिलो, कारण की गेले तर मी ते धोका आहे आमच्या जीवाला.
काय मागणी आहे तुमची?
पाण्यासाठी दुसरं काहीच नाही, पाणी पाहिजे आम्हाला फक्त आंघोळी, बाकी दुसरं काहीच नाही पाहिजे.